Kolhapur आतील रंकाळा परिसरात संशयितरित्या फिरणाऱ्या शुभम साळोखे या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडं 1,05,000 रुपये किमतीचं पिस्टल, 4 काडतुसं आणि एक पुंगळी सापडली. त्यानंतर हे पिस्टल खरेदी केलेल्या आशुतोष कारंडे यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडं कसून चौकशी केल्यावर तेजस खरडमल हा मूळ पिस्टल विक्रेता असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी ऋषिकेश पोवार, आशुतोष कारंडे आणि शुभम साळोखे या तिघांनाही अटक केली आहे.
अवैधरित्या शस्त्रांची खरेदी विक्री Kolhapur आत होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. पोलीस कर्मचारी वैभव पाटील यांना रंकाळा तलाव परिसरात तांबट कमान इथं एक संशयित तरुण फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांचं पथक पाठवलं. त्यावेळी पोलिसांनी गंगावेश इथल्या शुभम साळोखेला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं 1,05,000 रुपये किमतीचे एक पिस्टल, 4 जिवंत काडतूस आणि एक राऊंड सापडला. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं हे पिस्टल फुलेवाडी रिंग रोड इथल्या आशुतोष कारंडेकडून विकत घेतल्याचं सांगितलं. पोलिसांनी कारंडेला अटक केली आहे. त्यानं छत्रपती संभाजीनगर इथल्या तेजस खरडमलकडून काही महिन्यांपूर्वी 2 पिस्टल आणि 7 काडतुसं विकत घेतल्याचं सांगितलं. त्यापैकी एक शुभम साळोखेला आणि दुसरं पिस्टल पुलाची शिरोली इथल्या ऋषिकेश पोवार याला देण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे. ही कारवाई योगेश गोसावी, विशाल खराडे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, शिवानंद मठपती, अरविंद पाटील, संतोष बर्गे, महेंद्र कोरवी, कृष्णात पिंगळे यांनी केली.